नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ तुकाराम पाटील यांच्या वतीने पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात त्यांनी असं म्हटलं आहे की डॉक्टरांना दोन कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, तसेच त्या अज्ञाताजवळ नेमके कोणते व्हिडिओ माहिती आहेत त्याचे देखील व्हिडिओ जबाब घेण्यात यावे. तसेच गेल्या काही दिवसांपूर्वी पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीत विमल गुटखा पकडण्यात आला होता. तो विमल गुटखा कोणाचा होता, तो कोणी मागवला होता, सखोल चौकशी करून त्या विमल गुटख्याचा मुख्य मालकास अटक करण्यात यावी, या आशयाचं निवेदन बल्लाळेश्वर युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ तुकाराम पाटील यांनी दिले.
हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, पाचोरा. मी पाचोरा पोलीस निरीक्षक साहेबांना आज लेखी तक्रारी निवेदन दिलं. त्या तक्रारी निवेदनामध्ये माझी प्रमुख मागणी अशी होती की पाचोरा पोलीस ठाण्यामध्ये कोणताही क गंभीर गुन्हा दाखल करण्यासाठी कोणताही फिर्यादी आल्यास तर त्या फिर्यादीची देखील चौकशी झाली पाहिजे, त्या फिर्यादीची चौकशी झाली पाहिजे. तसेच ज्याच्या विरोधात फिर्याद आहे त्याची देखील ऑन कॅमेरा चौक जबाब नोंदवण्यात आला पाहिजे. कारण या अशा प्रकारामुळे तो तक्रारदार येतो, खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करून चालला जातो. तो जो आरोपी असतो त्याच्यावर खंडणी अंतर्गत कारवाई सुरू होते. मग तो तक्रारदार गुन्हा दाखल करून चालला जातो, पण त्याच्याकडे खंड तक्रारदाराने पैशाची एक खंडणीची मागणी का केली, कोणत्या कारणाने केली, त्यांनी कोणत्या चुका केल्या, का भ्रष्टाचार केला. आता पाचोऱ्यात काल परवापासून जे मॅटर चालू आहे, दोन कोटीची खंडणी मागितली, तर याची शहानिशा तक्रारदाराकडून बी तक्रारदाराची बी करावी, त्याच्या विरोधात तक्रार दिली त्याची देखील करावी. या अशा कारवाईमुळे, अशा चौकशीमुळे उद्या खोटे गुन्हे दाखल होणे पाचोरा पोलीस स्टेशन ठाण्यात थांबेल. आणि हा जो ऑन ऑन कॅमेरा जबाब तक्रारदाराचा आणि फिर्यादीचा घेतला तर याच्यामध्ये दोघी कोण दोषी कोण निष्पाप हे निष्पन्न होईल. पुढील काना काळामध्ये माननीय न्यायालयात पाचोरा पोलिसांना पुरावे सादर करताना हा ऑनलाईन रेकॉर्ड केलेला जबाब ठोस पुरावा कामी कामात येईल आणि त्यामुळे कोणताही आरोपी निर्दोष सुटणार नाही. याची यासाठी पाचोरा पोलीस असो की जिल्ह्याचे पोलीस असो, अन्य कोणत्या पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल होत असेल या कुठला गंभीर गुन्हा दाखल होत असेल तर फिर्यादीचं आणि ज्याच्या विरोधात तक्रार देतो याची दोघांची वेगवेगळ्या ठिकाणी ऑन कॅमेरा ऑन कॅमेरा जबाब नोंदवले गेले पाहिजे. ते जबाब कोर्टात दिले पाहिजे. दोघांच्या एकमेकाच्या फिर्यादीवर एकमेकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, दोघांनाही आरोपी केले पाहिजे. कारण आता परिस्थिती अशी झालेली आहे की माझ्याकडे कोणी काही आलं का, माझी क कॅपॅसिटी आहे का, माझ्याकडे कोणी खंडणी मागितली पाहिजे तर माझ्याकडे तसं उत्पन्न पाहिजे, माझ्याकडे तसं आवक जावक पाहिजे, मी मी मोठ्या क्षेत्रातला बिल्डर पाहिजे, मी डॉक्टर पाहिजे, कारखानदार पाहिजे, तरच माझ्यावर माझी तेवढी उलाढाल पाहिजे, तर माझ्याकडे खंडणी मागण्याचा विषय उत्पन्न होतो. जर मी मुळातच दोन चारशे पाचशे रुपये रोजानं जर मजुरी करत असेल आणि मी खंडणीचा गुन्हा दाखल करा करेल तर तो देखील पोलिसांनी करू नये. माझी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तपासणी करावी. तसेच जो खंडणी दाखल करायला येतो त्याची प्रामुख्याने चौकशी वेगळ्या ठिकाणी करावी, ऑन कॅमेरा करावी. आणि त्याच दुसऱ्या ठिकाणी ज्याच्या विरोधात फिर्याद द्यायला खंडणी जी आलेला आहे, जो तक्रार आरोपी म्हणून त्याच्या विरोधात तक्रार देणार आहे त्याची देखील दुसऱ्या याची चौकशी करावी, ऑन कॅमेरा करावी, अशी मागणी मी आज आशयाचं निवेदन पाचोरा पोलीस निरीक्षक राहुल पवार साहेबांना दिलेलं आहे. तरी आपल्यामार्फत मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, कोणताही गंभीर गुन्हा दाखल करताना त्याची शहानिशा करावी, कोणाही निष्पापाचा बळी जाणार नाही याची देखील काळजी घ्यावी, एवढी विनंती आपल्यामार्फत मी पोलीस प्रशासनाला करतो. दुसरी तक्रार पाचोरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन ठाण्याच्या कार्यक्षेत्रात पाचोरा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात जून महिन्यामध्ये एकवीस लाखाचा गुटखा चाळीस पोटे पोते गुटखा जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या गुन्ह्यात त्या गुन्ह्यात फक्त वाहन चालकावरच गुन्हा दाखल करून बाकीचं आरोपींना सोडवण्यात आलेलं आहे. तसेच चाळीसगाव चाळीसगाव पोलीस स्टेशनला जो या आता सोळा तारखेला गुन्हा दाखल झाला, पंधरा सोळा तारखेला, त्या गुन्ह्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये देखील सात ते आठ लाखाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. तर माझा असं प्रशा पोलीस प्रशासनाने विनंती आहे, तर त्यासाठी मी अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव तसेच उपविभागीय अधिकारी पाचोरा तसेच पोलीस निरीक्षक सो पाचोरा तसेच पोलीस निरीक्षक सो चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांना मूळ तक्रार अशी केलेली आहे की जो बी इमल गुटख्याचा तक्रार गुटखा सापडत असेल तर त्याच्या तो धुळ्याचा माणूस पाचोऱ्यात कोणासाठी आणतोय गुटखा, कोणाच्याकडे देतोय, याची चौकशी पोलीस का करत नाही, असा आपल्या मार्फत पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे. फक्त ड्रायव्हर गुन्हा दाखल करून ती फाईल बंद करण्याचा प्रकार हा गंभीर प्रकार आहे. यामुळे सततचा गुटखा जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस त्यांच्या हद्दीत प्रत्येक महिन्याला सापडत आहे. तर याचं कारण असं आहे की पोलीस कुठल्याही तळाशी जात नाही, गुन्ह्याची तपासणी करत नाही, इमल गुटख्याच्या मुख्य तस्करी करणाऱ्या माफियाला पकडत नाही, हे प्रामुख्याने माझं म्हणणं आहे. तर त्यासाठी मी अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांची भेट घेऊन त्यांना मी तक्रार करणार आहे. आता काल का परवाच मोठा ड्रग्ज चाळीसगावमध्ये साठ पन्नास लाखाचा साप कोटीचा सापडलेला आहे. तर मग असे गुन्हे काय होता, तो ड्रग्ज कुठे जात होता, कोणाकडे आला होता, हे सतत जात असेल तर त्यासाठी पोलीस प्रशासनाला जिल्हा पोलीस अधीक्षकांना एक नम्रपणाची विनंती आहे, जे पोलिसांना त्यांचा कार्यकाळ संपला असेल अशा पोलिसांना तात्काळ प्रत्येक पोलीस स्टेशनमधून हालचाल केली पाहिजे, त्यांची बदली केली पाहिजे, त्यांच्या जागेवर नवीन पोलीस आले पाहिजे. या जे न जुने पोलीस आहे यांच्यामुळेच हे जे जुनी यंत्रणा आहे, हे जुने ड्रग्स येणं जाणं, विमल गुटखा सापडणं, काहीतरी चोरी चपाटी होणार आहे, तर याला जुने पोलीस जे कायम पाच पाच सात सात वर्ष त्यांची मुदत संपली असे पोलीस कार्यरत आहे यांच्यामुळे होतं असं माझं शंभर टक्के मत आहे. तर त्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जुने जे पोलीस त्यांची मर्यादा संपलेली असेल या त्यांचा कार्यकाळ संपलेला असेल अशा पोलिसांना दुसऱ्या पोलीस ठाण्यात वर्ग करावे आणि इथं नव्याने पोलीस द्यावे. चाळीसगाव असेल या पाचोरा असेल, नवीन पोलीस दिल्याने कोणताही अवैध धंदे चालकाशी त्या मुला नवीन आलेल्या पोलिसाचं मिळतं जुळतं होत नाही. तर जे पोलीस जुने असतात त्यांचंच मिळतं जुळतं असतं आणि त्यांचीच साखळी असते. म्हणून हे वारंवार सरत विमल गुटखा पकडला जातोय, ड्रग्स पकडला जातोय, गांजा पकडला जातोय, तर याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे.